मी नावाचा अर्थ सांगणार आहे तुम्हाला. तर यामध्ये आता मागच्या यानं शिवानीचा अर्थ सांगितला, तर मला कमेंट बॉक्समध्ये आलं गोपाल आणि आरती हे जोडपे आहेत, त्यांना एक मुलगी झाली, त्यांचं नाव कसं म्हणजे नाव कसं द्यावे दोघांच्या नावात, तर आरतीचा अ गोपालचा ग असे दोन्ही घेऊन मी याच्यापासून एक नाव तयार केलं अगस्ती. तर अचा अर्थ आहे अवकळ अशी आमची कन्या, गचा अर्थ आहे गोजीरवाणी अशी ती, आणि स्त्रीचा अर्थ स्थिर चित्ताने तिच्याकडे बघत राहावे असा अगस्ती. आणि अगस्ती ऋषी हे फार मोठे मानलेले ऋषी होते. ज्यावेळेस कृष्णाला म्हणजे गोपाल म्हणजे कृष्ण म्हणा गोपाल म्हणा यांनी गोवर्धन पर्वत धारण केला, त्यावेळेस पूर्ण पाण्यात इंद्राने जलमय केलं. त्यावेळेस त्यांनी अगस्त्य ऋषीला आवाहन केलं आणि अगस्त्य ऋषी असे होते, त्यांनी एका घोटात पूर्ण समुद्राचे पाणी पिले व सगळं जल पिऊन त्यांना सगळ्यांना मोकळं केलं. म्हणून गोपाल आणि अगस्ती यांचं खूप जुनं नातं आहे आणि या नावात अर्थ पण खूप आहे, म्हणून हे एक नाव मी सजेस्ट केलं. आता दुसरं नाव मी सांगते तुम्हाला. आता या मुलीचा जन्म झालेला आहे एक जानेवारीला म्हणजे नवीन वर्षाला, त्याच्यामुळे आपण ती आणखी त्यांना दोन नावं तीन नावं सजेस्ट केले. एक नविता, नवीन वर्षाचं नवं रूप म्हणून, नीलकमल म्हणजे हे एका हिऱ्याचं नाव आहे, आणि निशा हे सुद्धा एका तुम्हाला याचं नावच आहे हिऱ्याचं. तर हे असे तीन नावं सांगितले आणि पहिले एक नाव सांगितलं. असेच नवनवीन नावं जर तुम्हाला पाहिजे असेल व नावाचे अर्थ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आणखी अर्थ पाहिजे असल्यास जरूर सपोर्ट करा.